नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या चाहत्यांसाठी एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. सीताई पाठोपाठ आता शिवा मालिकेतून लोकप्रिय अभिनेत्याने एक्झिट घेतली आहे. अलीकडेच सीताई म्हणजेच अभिनेत्री मीरा वेलणकर यांनी एक्झिट घेतल्याची माहिती समोर आली. त्यात आणखी एक निराशाजनक अपडेट मिळत आहे. अभिनेत्री मीरा वेलणकर यांनी शिवा मालिकेला रामराम ठोकल्यानंतर आता रामभाऊ म्हणजेच अभिनेते समीर पाटील यांनीही मालिकेतून एक्झिट घेतली आहे. सीताई यांच्या पाठोपाठ आता रामभाऊ सुद्धा मालिकेत दिसणार नाही. सीताई आणि रामभाऊ हे दोन्ही पात्र अचानक मालिकेतून एक्झिट घेत असल्याने प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली. समीर पाटील यांनी सोशल मीडियावर या संदर्भात पोस्ट लिहून चाहत्यांना याबाबत माहिती दिली. त्यामुळे प्रेक्षक आता आम्ही ही मालिका बघणार नाही अशी मागणी देखील करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शिवा या मालिकेत सीताई आणि रामभाऊ हे दोन पात्र आवडतात का आणि आपण मालिका पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.